नमस्कार, शीतल्स किचनमध्ये स्वागत आहे. आज मी तुमच्यासोबत एक नॉनव्हेजची रेसिपी शेअर करणार आहे, ती म्हणजे मटन सुक्का. काळ्या वाटणामध्ये आपण मटन सुक्का बनवणार आहोत. खायला तर अप्रतिम लागते, तसेच जे नॉनव्हेज प्रेमी आहे त्यांची तर ही आवडतीची गोष्ट आहे. अगदी सिंपल याच्यात मी तुम्हाला ही रेसिपी शेअर करणार आहेत. चला मग रेसिपीला सुरुवात करूया. मटन सुक्यासाठी आपण मसाला करून घेणार आहोत. त्यासाठी मी 2 कांदे आणि खोबरं गॅसवर भाजून घेतलेलं आहे. आपल्याला काळ्या वाटणामध्ये मसाला करायचा आहे, त्यामुळे आपल्याला अशा पद्धतीनेच कांदा आणि खोबरं भाजायचं आहे. त्यानंतर आपण तव्यावर 2 चमचे फुटाण्याची डाळ, 1 दालचिनीचा तुकडा, तसेच 2 ते 3 लवंगा, मिरे हे भाजून घेणार आहोत. त्यानंतर या ठिकाणी मी आलं आणि लसूणही घेतलेला आहे. 1 चमचा धणे आणि जिरे यामध्ये आपण घालून घेणार आहोत आणि हे खरपूस असं भाजून घेणार आहोत. अशा प्रकारे जर तुम्ही मसाला केला तर तुमच्या मटणाची चव ही दुप्पट होईल आणि तुमच्या मसाल्याला रंगही छान येईल आणि मटन सुक्का खायलाही टेस्टी लागेल. यामध्ये मी एक तेजपानही घालून घेतलं आहे. हे सर्व भाजून झाल्यावर आपल्याला मसाला हा दळून घ्यायचा आहे. दळताना यामध्ये आपण मस्त अशी कोथिंबीर घालून घेणार आहोत. कोथिंबीरीने मसाल्याला रंग हा हिरवागार असा येतो. आपला मसाला हा दळून झालेला आहे. थोडं पाणी घालून बारीक पेस्ट आपल्याला मसाल्याची करून घ्यायची आहेत. त्यानंतर या ठिकाणी मी 1 किलो मटण घेतलेलं आहे, ते मी धुवून घेतलेलं आहे. आता आपण हे मटण बॉईल करून घेणार आहोत. त्यासाठी मी 1 कांदा बारीक कट केला आहे, लसूण ठेसून घेतला आहे, आलं किसून घेतलं आहे आणि पाव चमचा जिरे घेतलेले आहे. कुकरमध्ये मी मटण बॉईल करत आहे. त्यासाठी मी कुकरमध्ये 3 चमचे तेल घातलं आहे. जिरे, कांदा यामध्ये घालून घेत आहे, तसेच आलं आणि लसूणही घालत आहे. आलं लसूणची तुम्ही पेस्टही घालू शकता. हे व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचं आहे. यामध्ये आपण पाव चमचा हळद घालणार आहोत. 2 मिनिटं व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहोत.
त्यानंतर लगेचच आपण यामध्ये मटण घालून घेणार आहोत. अशा प्रकारे जर तुम्ही मटण बॉईल करून घेतलं तर तुमच्या मटणाच्या सूपलाही टेस्ट खूप छान येते आणि सूप प्यायलाही मस्त वाटतं. 1 चमचा मीठ घातला आहे. मीठ तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. 5 ते 7 मिनिटं मस्त असं तेलामध्ये मटण आपल्याला परतवत राहायचं आहे. त्यानंतर आपण 5 मिनिटं झाकण ठेवणार आहोत आणि मटण हे तेलामध्ये छान परतवू देणार आहोत. 5 मिनिटांनंतर काढल्यानंतर बघा आपल्या मटणाला कलरही बदलला आहे आणि तेलामध्ये छान परतला गेला आहे. 5 ते 7 मिनिटात छान असं तेलात परतल्यानंतर आपण यामध्ये गरम पाणी घालणार आहोत. मटणाला तुम्ही सूप किती ठेवायचं इतपत तुम्ही यामध्ये पाणी घाला. शक्यतो मटण बुडे इतपतच यामध्ये पाणी घाला. व्यवस्थित मिक्स करून घ्या आणि कुकरला झाकण लावून 2 ते 3 शिट्ट्या काढून घ्या. तुमचं मटण हे व्यवस्थित शिजल्या जाईल. जर तुमचं मटण हे थोडं निब्बर असलं तर तुम्ही एखादी शिट्टीही जास्त काढा, पण कवळं मटण हे 2 शिट्टीमध्ये शिजल्या जातं. शिट्ट्या काढून घेतल्या आहे. आपलं मटण हे शिजल्या गेलेलं आहे. आता आपण मसाला परतवून घेणार आहोत. त्यासाठी मी पातेल्यामध्ये 4 चमचे तेल घातलं आहे आणि मसाला यामध्ये घालून घेत आहे. मसाला आपल्याला तेल सुटेपर्यंत परतवायचा आहे. मसाला तुम्ही जेवढा छान परतवाल तेवढं तुमच्या भाजीला टेस्टही छान येते. त्यामुळे तुम्ही मसाला परतवायला कंटाळा हा करू नका. मसाला परतल्यानंतर आपण लगेचच यामध्ये मटणाचे पीस घालून घेणार आहोत. काही मटणाची मी ग्रेव्ही करणार आहे, त्यामुळे मी यामध्ये जवळजवळ पावशेरच्या थोडं वरती मटण घालून घेतलेलं आहे आणि हे या मसाल्यामध्ये छान असं मिक्स करत आहे.
त्यानंतर आपण यामध्ये 1 चमचा काश्मीरी लाल तिखट घालणार आहोत आणि 1 चमचा मी साधं लाल तिखट घातलेला आहे. त्यानंतर आपण यामध्ये चिकनचा मसाला घालून घेणार आहोत. पाव चमचा हळद घातली आहे. मटनचाही मसाला तुम्ही यामध्ये घालू शकता. माझ्याकडे चिकनचा मसाला अवेलेबल असल्याने मी यामध्ये चिकनचाच मसाला वापरला आहे. चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, बॉईल करतानाही तुम्ही मीठ घातलं होतं, त्यामुळे तुम्ही मीठ हे चवीनुसारच घाला. हे मसाले आपण व्यवस्थित असे मिक्स करून घेऊ. थोडं मसाला जळू नये यासाठी आपल्याला यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे. जवळजवळ अर्धा ते 1 कप मी यामध्ये पाणी घातलेलं आहे. पाणी घातल्याने आपले मसालेही जळत नाही आणि मटणाला मसालेही छान मुरले जातात. व्यवस्थित मिक्स करून आपण याला एक वाफ काढून घेणार आहोत. 1 चमचा यामध्ये मी चिकनचा मसाला घालून घेत आहे. आता आपण याला झाकण ठेवून 4 ते 5 मिनिटं मस्त अशी वाफ काढून घेऊ. वाफ काढल्यानंतर बघा आपलं मटण हे पूर्ण एकजीव झालेलं आहे. त्यानंतर आपण यामध्ये मस्त अशी कोथिंबीर घालून घेऊ आणि मिक्स करून घेऊ. आपलं मटन सुक्का हा तयार झालेला आहे. आहे ना अगदी झटपट होणारी रेसिपी, तसेच खायला तर अप्रतिम लागते. तुम्ही अशा पद्धतीने एकदा मटन सुक्का नक्की ट्राय करा, तुम्हाला नक्की आवडेल. काळ्या मसाल्यातलं मटन सुक्का आज मी तुम्हाला बनवून दाखवलेला आहे. सुटलं ना तोंडाला पाणी? तर करून बघा या बुधवारी किंवा रविवारी तुम्ही ही मटन सुक्का. कशी वाटली रेसिपी कमेंट्स करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद. परत भेटू एका नवीन रेसिपीसोबत. माझ्या चॅनलवर तुम्हाला छान अशा सोप्या नवीन नवीन रेसिपी बघायला मिळतील, तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा.